फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस, सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. बड्याचीवाडी गावातील खोरी वसाहत या ठिकाणच्या पंच्याण्णव वर्षाच्या आजीला बैलगाडीतून दवाखान्यात नेण्याचा व्हिडिओ आणि त्यापाठोपाठ बातमीही प्रसिद्ध झाली.
आणि माग हळूहळू हा, गचका देऊ नकोस हा.
पण हा रस्ता न होण्यामागचे नेमके कारण काय हे माजी ग्रामपंचायत सदस्य अशोक खोत यांनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना सांगितले.
या रस्त्याच्या दोन्ही बाजूला शेतकऱ्यांच्या जमिनी असल्यामुळं काही शेतकऱ्यांचा या रस्त्यासाठी विरोध असून ही गोष्ट न्यायप्रविष्ट असून काही शेतकरी हे न्यायालयात गेलेले आहेत, त्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे, म्हणून हा रस्ता प्रलंबित आज असलेला आपल्याला चित्र पाहायला मिळते.
दोन हजार चौदा मध्ये अशोक खोत यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणून हा रस्ता केल्यानंतर त्यांच्यावर गावगुंड हा शिक्का लावून त्यांच्यावरच गुन्हा दाखल केला गेला.
दोन हजार चौदा सालामध्ये आम्ही हा रस्ता केला होता. त्यावेळा ही रस्त्याची तक्रार न्यायालयामध्ये गेली. काही शेतकऱ्यांनी आम्हाला गुंड प्रवृत्तीचे म्हणून त्यावेळा हिणवलं असताना सुद्धा आज तागायत सुद्धा आम्ही मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या रस्त्यासाठी पाठपुरावा करत आहोत.
महाराष्ट्राचा श्रावणबाळ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नामदार हसनसो मुश्रीफ यांच्यावर या रस्त्याबद्दल ताशिरे ओढले गेले.
जर न्यायप्रविष्ट लोकच जर रस्ता करून देत नसतील किंवा शेतकरी जर रस्ता करून देत नसेल आणि हे मुद्दाम एखादं एक भांडवल करावं जेणेकरून लोकप्रतिनिधींना बदमा बदनाम कसं करता येईल अशा पद्धतीचं राजकीय द्वेषापोटी हे केलेलं षडयंत्र आहे असं माझं मत.
पण आपल्या मतदारसंघातील एकही रस्ता किंवा पानंद हे कच्चे राहणार नाहीत याची काळजी घेणाऱ्या नामदार हसनसो मुश्रीफ यांच्यावर अशा पद्धतीचा आरोप करणे हे कितपत योग्य आहे, असा सवाल माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी जनगर्जना लाईव्हद्वारे व्यक्त केला.
कारण का आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेब हे राज्यामध्ये काम करत असताना आपल्या मतदारसंघातला रस्ता सूचीवरचा एकही इंच असं शिल्लक ठेवलेलं नाही की तिथं रस्ता केला नाही असं. अनेक वेळा मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून एवढी सगळी विकास झालेली आहेत आणि आजीसारख्याचा प्रश्न, एखाद्या आजीची वेदना हे मुश्रीफ साहेब जाणू शकतात हे आम्हाला विश्वास आहे. कारण का एवढ्या गोरगरिबांची, निराधार लोकांची कामं करतात आणि ह्या रस्त्याचं काम करायला काही अडचण नाही, पण ते दिशाभूल करण्याचं काम खऱ्या अर्थानं तिथल्या काही मंडळींनी केलेलं दिसतंय.
योग्य कारण माहीत नसताना आपल्या नेत्यावर केलेला हा आरोप सतीश पाटील यांच्या अगदीच जिव्हारी लागला.
सुंदराबाई दळवी आमच्या आजी ज्या आहेत त्या नव्वद वर्षाच्या, तर त्यांची व्यथा ही सत्य आहे की त्यांना तिथून यावं लागलं, बैलगाडीतून आणलं, याच्याबद्दल आम्हालाही त्याच्या वेदना भावना होत आहेत, दुःख होत आहे. आता न्यायप्रविष्ट बाब असताना नेते काय करतील किंवा गावातले प्रमुख जरी एखाद्या पक्षाचे असले तरी त्यांनी काय करतील हाही एक प्रश्न आहे त्याच्यामध्ये.
नामदार हसनसो मुश्रीफ यांनी बड्याचीवाडी गावासाठी दिलेल्या प्रचंड निधीतून हा रस्ता होणे सहज शक्य आहे, पण त्यासाठी आवश्यकता आहे ती तेथील शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन त्या रस्त्याला परवानगी देणे.
आज माझ्या गावासाठी या विभागाचे आमदार आणि या विभागाचे मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांनी साठ लाखाचा निधी मंजूर केला आहे. हा रस्ता करण्यासाठी आम्हाला काहीच अडचण नाही. काही विघ्नसंतोष लोकांनी, राजकीय लोकांनी यामध्ये हस्तक्षेप केल्यामुळे हा रस्ता आज आम्ही आपल्याला करता येत नाही. म्हणून आम्ही तुम्हाला एवढीच विनंती करू शकतोय, तुम्ही आम्ही सर्वजण मिळून, शेतकरी मिळून एका ठिकाणी बसून जर आपण हा विषय सोडवण्यासाठी प्रयत्न केला तर आम्ही या विभागाचे आमदार मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा रस्ता आम्ही शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करू.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
शेतकऱ्यांनी एकत्र बसून कोर्टामध्ये जे काही विषय आहेत, न्यायप्रविष्ट बाबी आहेत ते मिटवून घ्याव्यात, जेणेकरून तो रस्ता लवकरात लवकर करून देता येईल.